लहानपणी मुलांच्या वागण्यावर पालकांनी लक्ष देणं अतिशय गरजेचं झालं आहे. लहान मुले चुकून काय खातात याकडं जास्त लक्ष देणे गरजेचं असते. अन्यथा वाईट सवयी जडल्यानंतर अखेर अखेर पालकांवर पश्चातापाची वेळ येत असते. अशीच अमरावतीची धक्कादायक घटना समोर आली. एका दहा वर्षीय मुलीच्या पोटात तब्बल अर्धा किलो वजनाचा केसांचा गोळा आढळल्याची धक्कादायक घटना करण्यात आलेल्या शस्त्रक्रियेनंतर उघडकीस आली आहे. डॉक्टरांनी तातडीने शस्त्रक्रियेचा निर्णय घेत हा केसांचा पुंजका बाहेर काढला. सतत मळमळ, उलट्या आणि भूक न लागण्याच्या त्रासामुळं उपचारासाठी मुलगी तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या डॉक्टरांकडे गेली. तेथील डॉक्टरांनी मात्र पालकांना तात्काळ हिला अमरावती शहरातील डॉक्टरां डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा सल्ला दिला. परंतु मुलीला कुठेच आराम पडत नव्हता. नातेवाईक नातेवाईकांच्या सल्ल्यानुसार उपचारासाठी नागपूरलाही जाऊन आले, परंतु मुलीच्या प्रकृतीत काही सुधारणा होत नव्हती. शेवटी त्यांच्या नातेवाईकांच्या सल्ल्यानुसार त्यांनी मुलीला बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये यांच्याकडे दाखल केले. प्राथमिक तपासांती डॉक्टरांनी पोटाची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. यात यशस्वी शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी मुलीच्या पोटातून तब्बल अर्धा किलो वजनाचा केसांचा पुंजका बाहेर काढला. आता मुलीची प्रकृती उत्तम असून तिला लवकरच सुटी मिळणार असल्याचे डॉक्टर उषा गजभिये यांनी आपल्या विदर्भ मतदारकडे बोलताना स्पष्ट केले. सोबतच पालकांनी आपल्या लहान मुलांवर लक्ष देण्याचे आवाहन.
अ, नमस्कार, मी डॉक्टर उषा गजभिये, मातृछाया हॉस्पिटलमधून बोलते आणि अ, मी आज आपणाला एका अ, दहा वर्षाच्या मुलीबद्दल सांगणार आहे, जी माझ्याकडे चौदा तारखेला भरती झाली आणि तिला पोटामध्ये दुखणे, उलटी होणे, जेवण न जाणे असे सिमटम्स घेऊन आली होती ती आणि त्याच्यासाठी त्यांनी काही तपासण्यासुद्धा केल्या होत्या. अ, मुलीला अ, काय आणखी होतं हे विचारता तिने सांगितलं की मी मध्ये मध्ये कधीतरी दोन तीन वर्षापासून केस खायची. तर अ, तिच्या तपासण्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळून आम्हाला आम्ही तिच्या पोटामध्ये केसाचा गोळा असावा असं निदान बांधलं आणि पुढच्या काही आणखी तपासण्या करून तिला ऑपरेशन केलं. हे ऑपरेशन सोळा तारखेला झालं आणि तिच्या पोटामध्ये माणसांच्या शरीरामध्ये एक जठर म्हणजे जे आपण अन्न खातो ते सुरुवातीला एका अन्नपिशवीमध्ये जमा होतं, त्याला स्टमक असे म्हणतात आणि मराठीमध्ये जठर म्हणतात. त्या जठराच्या आकाराचा अ, तिच्या पोटामध्ये अ, केसांचा गोळा तयार झाला होता, जो त्या जठराच्या पलीकडे सुद्धा अ, आतडीमध्ये अ, थोडासा आणखी पुढे गेलेला होता. तिचं ऑपरेशन सोळा तारखेला झालं आणि आज ती अ, घरी जाणार आहे. अगदी सुव्यवस्थित, खात पीत व्यवस्थित आहे आणि तिला कुठलाही आता सध्या प्रॉब्लेम नाही आहे. तंदुरुस्त मुलगी आहे.
किती
हा जो गोळा निघाला तो पूर्ण स्टमकच्या आकाराचा जवळपास अर्धा किलोचा गोळा होता आणि अ, त्याच्यासाठी खूप मोठा असा अ, आतडीला ओपन करून तो काढावा लागला कठीणाईने. आणि असं बऱ्याच वेळा जे मुलं थोडेसे एकटे असतात किंवा मानसिकरित्या थोडेसे दुर्बल असतात अशांना होऊ शकते. तर अ, पालकांना जर असं काही दिसलं की आपलं मूल काही पण खात आहे, जसं केस खात आहे किंवा मग अ, केसांचे तुकडे हातात दिसतात आहे किंवा जिभेवर दिसतात आहे, तोंडात दिसतात आहे किंवा कधी कधी धागे खातात आहे किंवा कुठलंही अ, न विरघळणारी गोष्ट, अ, प्लास्टिक, प्लास्टिकचे तुकडे किंवा माती किंवा जे आपल्या शरीरात विरघळू शकत नाही किंवा डायजेस्ट होऊ नाही शकत अशा गोष्टी जर खाल्ल्या तर त्या पोटात जाऊन त्या जमा होतात आणि त्याचा गोळा तयार होतो आणि ते मग अ, खूप सारे काही त्रास देऊन जातात, जसे वजन कमी होणे, जेवणाला त्रास होणे, उलट्या होणे. तर असं काही जर तुम्हाला आढळलं तर तुम्ही मुलाला स- सुरुवातीला आपल्या लेवलवर शिकवा, त्याला समजवा आणि जर ते पण जर जमत नसेल किंवा मानसिकरित्या जर मुलाला काही त्रास असेल किंवा एकटेपणा किंवा अशा काही गोष्टी असतील तर त्याला मानसिक रोग तज्ज्ञ यांच्याकडे जाऊन काउन्सिलिंग जरूर करून घ्यावी, कारण की ह्या गोष्टी ज्या असतात ह्या फार अ, त्रासदायक आणि कधी कधी जीवघेण्या सुद्धा ठरू शकतात.